नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वस्तुचित्र व स्थिरचित्र. Elementary intermediate drawing grade exam 2025साठी वस्तुचित्र आणि स्थिरचित्र हे कशा पद्धतीने काढायचं, याचं रेखांकन कसं करायचं आणि रंगकाम कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर या ठिकाणी मी बेसिक लाईन्स, तर हे बेसिक जी प्रॅक्टिस आहे ही फार महत्त्वाची आहे. तर ही प्रॅक्टिस आपण केली पाहिजे. जसं की ओल काढतोय, सरळ रेषा, वक्र रेषा, तर या पद्धतीने आपल्याला प्रॅक्टिस करायची रोज 10 मिनटं. तर 10 मिनटं जर आपण ही प्रॅक्टिस केली तर आपला हात फ्री होईल आणि आपल्याला वेगवेगळ्या वस्तू सहजपणे काढता येतील. याच्यामध्ये आपला वेळ कमी होईल, वेळ वाचेल आणि आपलं चित्र फास्ट होईल. तर मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही प्रॅक्टिस करत गेला, रोज 10 मिनटं करायचे, जास्त नाही. ही 10 मिनिटाची प्रॅक्टिस तुम्हाला जेव्हा परीक्षा असेल त्याला खूप उपयोगी पडेल. तुम्हाला अलंकारिक आकार काढायचे असतात, काही वस्तू काढायचे असतात, मेमरी Drawing आहे, तर याच्यासाठी सगळ्यांसाठी ही प्रॅक्टिस फार महत्त्वाची आहे. जसं की तुम्ही इथे रेषा बघतात, त्याच्यानंतर आयात आहे, त्रिकोण आहे, त्याच्यानंतर वर्तुळं तर मी काढलेलीच आहेत. तर अशा पद्धतीने आपण ही प्रॅक्टिस रोज 10 मिनटं करायला पाहिजे. आता आपण बघू की वस्तू काढताना कशा पद्धतीने काढायची. तर या ठिकाणी मी एक रेक्टँगल घेतला आहे, एक आयात घेतलेला आहे आणि या आयातामध्ये मी एक बकेट बसवणार आहे. तर बकेट म्हणजे बादली, बादली काढताना कोणत्या पद्धतीने काढायची, तर एक ओव्हल म्हणजे अंडाकृती आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हा अंडाकृती काढत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की जो आयात घेतला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला घेतला आहे. मी दोन्ही साईडनी सेम जागा सोडलेली, सारखं अंतर सोडलेलं आहे. आणि जसा तो वरचा कर्व आलेला आहे वर्तुळाचा, तसाच अंडवर्तुळाचा तसाच कर्व घेतलेला आहे. खाली पण दोन मी पॉईंट घेतले आणि या रेषा सरळ या ठिकाणी जॉईन केलेल्या आहे. म्हणजे हा एक बादलीचा किंवा डस्टबिनचा आकार आपण म्हणू हा तयार होईल कचरापेटीचा. आणि जसा वर्तुळ वरती आपण आकार घेतलेला आहे, जसा कर्व घेतला आहे तसाच कर्व खालच्या दिशेला पण त्याच अँगलमध्ये घ्यायचा आहे. सरळ रेष काढायची नाही, याच्याकडे लक्ष द्यायचं. या ठिकाणी बादलीचा बेस, खालचा जो बेस म्हणतात त्याला, तो आपण काढतोय. तर बेस काढत असताना थोडे थोडे लाईन्स मी मधल्या साईडनी सरळ रेषा मारलेल्या आहेत आणि परत तसाच कर्व घेतला आहे जसा वरती कर्व घेतलेला आहे.
तर मित्रांनो, हा एक डस्टबिनचा आकार तयार झाला. आता ज्या अनावश्यक रेषा आहेत त्या आपण सगळ्या इथे खोड रबरनी किंवा इरेजरनी आपण या सगळ्या इरेज करून टाकू, म्हणजे आपल्याला जो आकार आहे तो क्लिअर कट आकार या ठिकाणी आपल्याला मिळेल. आता आपण याचीच बादली तयार करणार आहोत. बादली करत असताना कडी कुठे येईल हा एक अंदाज घ्यायचा आहे आणि पुढे बादली करायची आहे. त्याआधी परत मी एक सेम आयात इथे घेतोय, इथे एक रेक्टँगल घेतोय आणि या रेक्टँगलपासून आपण तसाच एक आकार काढू. या ठिकाणी मी चित्र रंगवून दाखवणार आहे. तर चित्र रंगवून दाखवत असताना तुम्ही थोडंसं केअरफुली, लक्षपूर्वक या ठिकाणी तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की कशा पद्धतीने मी पेन्सिल कलर आणि ऑइल पेस्टल कलर या दोन्ही रंगांमध्ये या ठिकाणी मी तुम्हाला चित्र रंगवून दाखवत आहे. तर मित्रांनो, ही पद्धत जी आहे अतिशय सोपी आहे. जी आपण बादली किंवा बकेट किंवा डस्टबिन हे जे काढतो या ठिकाणी चुकायला नको, त्याचा आकार व्यवस्थित यायला पाहिजे, त्याच्या रेषा व्यवस्थित यायला पाहिजे, याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि सोप्या पद्धतीने मी इथे सांगतोय की जेणेकरून तुमच्या चुका होणार नाहीत. ए ग्रेड मिळवायसाठी काय काय करता येईल, त्याच्यासाठी कोणत्या ट्रिक्स वापरायच्या असतात, काय करायचं असतं, हे सगळं पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर या ठिकाणी परत मी मार्किंग केलेलं आहे, दोन खालच्या साईडला दोन मार्क केलेले आणि या ठिकाणी आता मी स्केलचा वापर करतोय. तुम्ही पण स्केलचा वापर करू शकता ही अशा तिरकट लाईन मारण्यासाठी. तर मित्रांनो, ही झालं एक मी हाताने काढून दाखवलं, दुसरा इथं स्केलचा वापर केलेला आहे. तर दोन्ही पद्धतीने तुम्ही करू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते. चित्र अतिशय उत्कृष्ट यायला पाहिजे. चित्र करताना घाई नको, त्याचं टोनल ग्रेडेशन म्हणजे रंगछटा जे आहेत त्या व्यवस्थित दिसायला पाहिजे. याने काय होईल की तुम्हाला ए ग्रेड मिळण्यासाठी महत्त्वपूर्ण गोष्ट या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तर येतो चित्र रंग म्हणजे Drawing आणि त्याच्यानंतर येतं रंगकाम. मग आपण ए ग्रेड कसा मिळेल याच्याकडे पण वळणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर कमेंट्स करायला विसरू नका. तर मित्रांनो, या ठिकाणी मी इरेजरनी सगळं ज्या अनावश्यक रेषा आहेत त्या इथे खोडून टाकतोय, कारण की या अनावश्यक रेषा खोडणं याच्यासाठी गरजेचं आहे की आपण जेव्हा रंगकाम करतो किंवा कलरिंग करतो त्यावेळेला आपला कन्फ्युजन व्हायला नको, गडबड व्हायला नको, याचा या ठिकाणी विचार करायचा. आता ही जी आहे याला मी बादलीचा स्वरूप देतोय. तर बादली करत असताना जी कडी लावली जाते त्या ठिकाणी कसा शेप येतो, कसा आकार होतो, हे पण तुमचं लक्ष असलं पाहिजे. कारण की ऑब्झर्वेशन जितकं कराल, तुमच्या घरात बादली असेल, बकेट असेल, मग असेल, डस्टबिन असेल, तर ते तुम्ही थोडंसं बघत चला.
आणि बघून त्याच्याकडे नुसतंच बघायचं नाही, तर त्याचे शेप कशी आहे, त्याच्यावर काय डिझाईन आहे, त्याच्यावर कोणत्या रेषा आहेत, या सगळ्याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. पण इथे मी एकदम साध्या साध्या पद्धतीने करून दाखवतोय. साधारण तुम्हाला त्याचा शेप आणि रंगकामच्या छटा कशा येतात हे सगळं या ठिकाणी मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, ही झाली बकेट बादली आणि उजव्या बाजूला जी आहे त्याला मी डस्टबिन म्हणजे कचरापेटी जी आपल्या घरात असते छोटीशी, तर ती कचरापेटी या ठिकाणी मी करून दाखवतोय. बघा, बादलीला जो बेस असतो त्याला एक असा कर्व छोटासा अर्धवर्तुळाकार आकार दिलेला असतो. <clears throat> या ठिकाणी आता मी स्केच पेनचा वापर करतोय. तुम्ही जेल पेनचा वापर करू शकता ब्लॅक, किंवा स्केच पेनचा पण वापर करू शकता. या गोष्टी थोड्याशा ठळक दिसल्या पाहिजे, याचा विचार तुम्ही जरूर करायला पाहिजे. तर आउटलाईन करताना थोडं केअरफुली आउटलाईन करायची आहे आणि हे झाल्यानंतर याच्यावर आपण रंगकाम करणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या ठिकाणी ए ग्रेड मिळवण्यासाठी आपल्याला काय ट्रिक्स वापरायचे आहेत, काय काय करायचं आहे हे सगळं मी शिकवणार आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की तुम्ही मला कळवा आणि काही तुमचे प्रश्न असतील तेही सांगू शकता की सर आम्हाला हे जमत नाही, हे आपण बनवून दाखवा. तर नक्की मी प्रयत्न करेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला यायला पाहिजे, तर यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. तर मित्रांनो, आता आपण कडी जी आहे बकेटची कडी, हिला ड्रॉ करतोय. असंच आपण आता डस्टबिनला पण ड्रॉ करून घेऊ. तर मित्रांनो, याच्या आधी जो व्हिडिओ टाकला आहे त्या ठिकाणी मी वेळापत्रक टाकलेलं आहे. त्या वेळापत्रकामध्ये एक छोटीशी माझ्याच्याने चूक झाली की शनिवारचा पेपर जो होता शेवटचा, तर त्या शनिवारच्या पेपरच्या ठिकाणी मी शनिवार बोललेलो आहे, पण जे टाईप केलं गेलं ते गुरुवार टाईप केलं गेलेलं आहे. तर तेवढा फक्त तुम्ही समजून घ्याल ही गोष्ट की शुक्रवारनंतर शनिवार येतो. बोलताना मी व्यवस्थित बोललेलो आहे, पण टाईप करताना शनिवार करायचं विसरलो. तर मित्रांनो, या ठिकाणी मी डस्टबिन तुम्हाला करून दाखवतोय, डस्टबिनचं स्केच. हे सगळं झाल्यानंतर परत आपल्याला इरेजरनी इरेज करायचं आहे. या ठिकाणी मी स्केलचा वापर केला होता, तर ही रेष मारायसाठी पण मी स्केलचाच वापर या ठिकाणी करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण रंगकामाला सुरुवात करणार आहोत. तर रंगकाम करत असताना तुम्हाला कोणते रंग आवडतात किंवा तुम्ही कोणत्या रंगात चांगल्या पद्धतीने रंगकाम करू शकता, या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करायचा आहे. जसं की पेन्सिल कलरमध्ये पण तुम्ही रंगकाम करू शकता, ऑइल पेस्टलमध्ये करू शकता, वॉटर कलर म्हणजे ट्यूब कलर जे येतात ट्रान्सपरंट त्याच्यात पण तुम्ही रंगकाम करू शकता, पोस्टर कलर म्हणजे ओपेक कलरमध्ये पण तुम्ही रंगकाम करू शकता. त्यानंतर सॉफ्ट पेस्टल हे जे येतात, सॉफ्ट पेस्टलमध्ये म्हणजे खडूचे सारखे रंग असतात, तर त्या रंग त्याच्याने सुद्धा आपण रंगकाम करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला कोणते रंग आवडतात हे तुम्ही डिसाईड करायचं आहे. जे रंग तुम्हाला अवेलेबल असतील त्या रंगात तुम्ही रंगकाम करू शकता. आणि मी सगळ्याच पद्धतीने तुम्हाला रंगकाम करून दाखवणार आहे. जसं की आता मी पेन्सिल आणि ऑइल पेस्टलमध्ये करून दाखवणार आहे, तसंच सॉफ्ट पेस्टल आहे, वॉटर कलर आहे, पोस्टर कलर आहे, या सगळ्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला रंगकाम करून दाखवणार आहे. तर या ठिकाणी बघा, मी काही पेन्सिल्स घेतलेले आहेत. ब्ल्यू कलरच्या पेन्सिल मुद्दामून दाखवतोय, पण मी शक्यतोवर एक किंवा दोन पेन्सिल यूज करेल. तर ही जी पेन्सिल आहे ही लहान असल्यामुळे या पेन्सिल होल्डर म्हणजे पेन्सिल धरण्यासाठी जे इन्स्ट्रुमेंट मिळतं त्याच्यात मी ती पेन्सिल अडकवलेली आहे. ब्ल्यू कलरची आहे, निळ्या रंगाची, डार्क निळ्या रंगाची पेन्सिल आहे. तर केव्हाही रंगकाम करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा. आता मी हा प्रकाश जो आहे तो डाव्या बाजूने दाखवतोय आणि डाव्या बाजूने दाखवत असताना सुद्धा आपल्याला डाव्या बाजूला एक छोटासा पार्ट डार्क करून घ्यायचा आहे, गडद रंग छटा तिथे द्यायची आहे. आणि त्यानंतर हा लाईट लाईट करत मी थोडा मध्ये येईल आणि तिथून आपला लाईट टू डार्क असा प्रवास परत चालू होईल. तर मित्रांनो, रंगकाम करत असताना पेन्सिल कशा पद्धतीने हाताळायची याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. पेन्सिल हाताळत असताना बिलकुल त्याच्यामध्ये व्हाईट स्पेस सुटायला नको किंवा रेषा रेषा दिसायला नको. जितकं स्मूथ करता येईल तेवढा तुम्ही स्मूथ प्लेन रंगकाम करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी मी जे रंगकाम करून दाखवतोय ते तुम्ही केअरफुली बघा, लक्षपूर्वक लक्ष द्या. बघा, बादलीच्या खालचा जो कड आहे तो डार्क असतो, कारण त्या ठिकाणी शॅडो असते, म्हणजे त्या ठिकाणी सावली पडलेली असते, म्हणून हा मी डार्क केला आहे. त्याच्या खालचा जो पार्ट आहे तो लाईट लाईट करतोय. परत हा इथे लाईट येईल आणि उजव्या बाजूला जाताना परत आपण त्याला डार्क करत जाऊ. तर अशा पद्धतीने मधला जो आहे त्याला हायलाईट म्हणतात, जिथे तो व्हाईट पार्ट सुटणार आहे हा हायलाईट झाला म्हणजे तिथे प्रखर प्रकाश तुम्हाला दिसेल. कोणची बादली ठेवा तुमच्या घरातली, त्याच्यावर बघा, मी जे सांगतोय त्या गोष्टी ऑब्झर्व करा. नक्की बादली ठेवून बघा, डस्टबिन ठेवून बघा, कारण की प्लॅस्टिकवर जर प्रकाश पडतोय तर काही ठिकाणी तो चमकतो आणि जो चमकलेला भाग आहे त्याला आपण हायलाईट म्हणतो किंवा प्रखर प्रकाश असं म्हणतो. तर हे दाखवणं गरजेचं आहे. तर आतल्या बाजूला सुद्धा तसाच प्रखर प्रकाश आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी बघा की हा जो प्रकाश आहे तो व्हाईट मी सोडलेला आहे आणि बाकी खालच्या बाजूला डार्क येईल, कारण बादलीच्या मध्ये खड्डा आहे, मध्ये जात असते ती, त्याच्यामुळे मधल्या साईडला त्याची सावली पडते. आता बाहेरचा जो भाग आहे याला आपण परत लाईट टू डार्क करू किंवा डार्क टू लाईट पण तुम्हाला करता येईल, जसं तुम्हाला योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही याचं शेडिंग करू शकता. तर मी हळूहळू इथे डार्क करत चाललेलो आहे, रंग गडद गडद करत चाललो आहे. आता कोपऱ्यावर म्हणजे शेवटी सगळ्यात एकदम गडद आणि परत हा त्याच्यात मी मर्ज करेल, मिक्स करेल, म्हणजे आपल्याला एक संघ ते वाटेल, म्हणजे एकसारखा मित्रो, ही तुम्ही जो काठ बघताय बादलीचा वरचा, हा तुमच्या लक्षात येईल की हा तुम्हाला गोल दिसतोय, म्हणजे एका बाजूला गडद आहे, उजव्या बाजूला पण गडद छटा आहे आणि मध्ये या मिडल टोन, त्याच्यापेक्षा लाईट, त्याच्यापेक्षा लाईट आणि हायलाईट असा हा प्रकार आपल्याला करायचा आहे. त्यांनी बादलीची राऊंडिटी म्हणजे गोलाकार तुमच्या नजरेस येईल. परीक्षेमध्ये याच गोष्टी बघितल्या जातात की तुम्ही प्लेन रंग भरलेला आहे का, त्याच्यात राऊंडिटी दिसते आहे का, प्रत्येक छटा तुम्हाला दाखवता यायला पाहिजे, छटेचा अभ्यास असला पाहिजे, शेड शॅडो म्हणजे त्याच्यावर पडणाऱ्या सावली, तर ह्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या तुम्हाला बघितल्या गेल्या पाहिजे आणि याचं ऑब्झर्वेशन तुम्ही केलं पाहिजे, निरीक्षण केलं पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण गडद करणं परत लाईट लाईटकडे इकडच्या साईडला येऊ. जसं आपण पहिले केलं डाव्या बाजूने, डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे, मग त्या ठिकाणी व्हाईट पार्ट सोडून दिला आहे. आता हेच असं इकडच्या बाजूने पण म्हणजे उजव्या बाजूने पण आपल्याला करायचं आहे की डार्क टू लाईट म्हणजे गडदपासनं तर उजळ छटांकडे आपल्याला जायचं आहे. या गोष्टी थोड्याशा ऑब्झर्व करा. केव्हा पण रंगकाम करत असताना या गोष्टींचा विचार करा की कोणते रंग आपल्याला घ्यायचा आहे. ज्या रंगांच्या छटा जास्त येतील असेच रंग आपल्याला यूज करायचे. म्हणून या ठिकाणी मी ब्ल्यू कलर घेतलेला आहे. या ब्ल्यू कलरच्या छटा जास्त येतात म्हणून एकाच पेन्सिलचा यूज करून इथे जास्तीत जास्त मी एक पेन्सिल यूज करणार आहे, फार फार तर आणखीन एखाद दुसरी पेन्सिल यूज करेल. पण या गोष्टीचा विचार करा की आपल्याला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त इफेक्ट कसा देता येईल. दुसरी गोष्ट, या छटा कशा आपल्याला दिसतील. आता ही जी कडी आहे, हँडल आहे, त्याच्या बाजूने तिची छटा पडलेली आहे, सावली पडलेली आहे, ती पण या ठिकाणी मी दाखवलेली आहे. कडीला लागूनच डार्क शेड घेतलेली आहे. तसाच तो जो हँडल ज्याच्यात अडकवलेला आहे त्याची पण सावली पडलेली आहे, कारण डाव्या बाजूने प्रकाश असल्यामुळे उजव्या बाजूला त्याच्या छटा सावली जी आहे त्या पडेल आणि त्या छटांमध्ये आपल्याला विविधता दिसेल, लाईट टू डार्क असा हा प्रकार आपल्याला इथे दिसेल. तर या गोष्टी आपल्याला आवर्जून अभ्यासल्या पाहिजे. तर छोटे छोटे ज्या गोष्टी असतील, तुमच्याकडे इरेजर असेल, शार्पनर असेल, पेन्सिल असेल, पेन असेल, यांचे Drawing तुम्ही करत चला. हळूहळू तुम्हाला या गोष्टी दिसायला लागतील, कारण की जसं जसं तुम्ही अभ्यास कराल, जसे जसे तुम्ही Drawing काढाल, तसं तसं तुमची निरीक्षण शक्ती वाढेल आणि निरीक्षण शक्ती वाढल्यामुळे तुम्हाला या सगळ्या छटा त्याच्यावर दिसतील. डार्कपासनं लाईटपर्यंत त्याच्या सावली कशी पडलेली आहे, त्याचा आकार कसा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. मित्रांनो, मी या सगळ्या गोष्टी करून दाखवणार आहे. जे जे ऑब्जेक्ट तुम्हाला येतात, जे जे स्टील लाईफमध्ये किंवा स्थिर चित्रामध्ये ज्या ज्या वस्तू येतात किंवा फळं येतात, हे सगळे मी काढून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, ही बादली जी आहे या ठिकाणी आपली जवळपास कंप्लीट झालेली आहे. कुठे कुठे ज्या ठिकाणी छटा राहिलेल्या आहेत किंवा लाईट राहिलेला आहे ते परत मी एकदा रिपीट करतोय.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मी व्हाईट पेन्सिलचा यूज करतोय. व्हाईट पेन्सिलमुळे काय होईल की त्याचं मिक्सिंग चांगलं होईल, ती मर्ज होईल. तुमच्या लक्षात आलं असेल बघा, पहिले तुम्ही व्हिडिओ मागे करून पण बघू शकता की ज्या ठिकाणी मी व्हाईट पेन्सिल फिरवायच्या आधीचा रंग कसा होता आणि आताचा रंग कसा आहे. तर या थोड्याशा गोष्टी तुम्ही ऑब्झर्व केल्या तर याची राऊंडिटी छान येईल, मिक्स छान होतील. पेन्सिल जो आहे तो मिक्स करण्यासाठी याचा उपयोग मी इथे करतोय. आता बादलीची कडा खालची जी आहे बेस, हा पण उजव्या साईडला डार्क आणि डाव्या साईडकडे आपण जातोय तर हळूहळू हळूहळू तो लाईट लाईट म्हणजे उजळ होत जाईल. या गोष्टी आपल्याला अभ्यासल्या पाहिजे. आता वरची कडा राहिलेली आहे, वरच्या कडेवर बघा या ठिकाणी आपल्याला डार्क पार्ट दिसेल आणि समोर आणि मागच्या साईडला तुम्हाला लाईट म्हणजे उजळ छटा दिसतील किंवा हायलाईट दिसेल. तर मित्रांनो, अशी ही बादली या ठिकाणी तयार झालेली आहे. मी इथे कॉन्ट्रास्ट कलर घेतोय, जसं की रंगचक्रावर तुम्ही जर बघितला तर कॉम्प्लिमेंटरी कलर म्हणजे की विरुद्ध कलर. ऑरेंजचा विरुद्ध कोणता होतो तर ब्ल्यू होतो, किंवा ब्ल्यूचा विरुद्ध विरोधी रंग जो आहे तो ऑरेंज असतो. तर या गोष्टी थोड्याशा अभ्यासला पाहिजे. रंगचक्र थोडंसं तुम्ही बघितलं पाहिजे. कॉन्ट्रास्ट कलर स्कीम तुम्ही एका रंगात पण करू शकता, त्या ठिकाणी ब्ल्यू घेतला असता तरी चालला असता, ब्लॅक घेतला असता तरी चालला असता, किंवा कोणताही रंग घेतला असता तरी चालला असता. पण मी मुद्दामून इथे की रंगछटा कशा असतात, रंगचक्र काय आहे, रंगचक्रावर कसे रंगचक्राचे जे कलर स्कीम्स आहेत या कोणत्या असतात, हा थोडासा अभ्यास व्हावा यासाठी मी मुद्दामून ऑरेंज कलर घेतला आहे. ब्ल्यूचा कॉम्प्लिमेंटरी कलर म्हणजे ब्ल्यूचा विरुद्ध कलर ऑरेंज किंवा ऑरेंजचा विरुद्ध कलर ब्ल्यू, असे मी या ठिकाणी दोन रंग या ठिकाणी घेतलेले आहेत. तर मित्रांनो, नेहमी आपण चौकस असलं पाहिजे की हाच रंग का घेतला, तोच रंग का घेतला हे विचारायला पाहिजे, तरच आपलं नॉलेज वाढेल. आणि शेवटी प्रॅक्टिस केली तर या सगळ्या गोष्टी होतात. बघा, पहिले मी पेन्सिल कलरमध्ये केलेलं होतं, या ठिकाणी आता ऑइल पेस्टल कलर, हे माझ्याजवळ कॅमलिनचे ऑइल पेस्टल कलर आहे आणि हे पेन्सिलमध्ये केलेलं वर्क आहे, तर हे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आता ऑइल पेस्टलमध्ये कलर करताना मी या ठिकाणी मुद्दामून रेड कलर घेतलेला आहे. सोबत मी इयरबड पण सोबत ठेवले. इयरबड एवढ्यासाठी सोबत ठेवलेले की आपल्याला कलर जर मिक्स करायचा असेल तर तुम्ही बोटाने पण करू शकता, अन्यथा एखादी कागदाची पोंगळी पण करू शकता, किंवा इयरबड असतील कापसाचे जे इयरबड आहेत हे जर तुम्ही यूज केले तरी ते चालू शकतं. तर या ठिकाणी सगळ्यात पहिले मी हायलाईटसाठी पांढऱ्या रंगाचा वापर करतोय, हे मला समजायसाठी. तसंच तुम्ही पण करू शकता की आपल्याला कोणत्या ठिकाणी व्हाईट कलर सोडायचा आहे. एवढं जरी लक्षात ठेवलं तर त्या ठिकाणी मला व्हाईट कलर दिसतोय, पांढऱ्या पेपरवर पण व्हाईट कलर दिसतोय. तर मी या ठिकाणी डार्क रेड कलर, गडद लाल रंगाचा वापर करतोय, ज्याला क्रिम्झन रेड म्हणतात, आणि हा रंग आपण या ठिकाणी यूज करू.
तर पहिले जसं केलं होतं निळी बादली करताना ज्या ठिकाणी आपण गडद छटा घेतलेली आहे डाव्या बाजूला, तशीच गडद छटा या ठिकाणी पण बघा, वरची जी कड आहे, कडा आहे, तर तिला गॅप असते, तर त्या ठिकाणी आपल्याला सावली दिसते. तर या ब्ल्यू बादलीला पण मी त्या ठिकाणी डार्क ब्ल्यू कलर केलेला आहे, तसंच या ठिकाणी पण डार्क रेड कलर मी यूज करतोय. रंग करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आता वरपासनं खाली येतोय, कारण की ऑइल पेस्टल कलरला जर तुमचं बोट लागलं किंवा हात लागला तर तो पसरू शकतो. तर तो पसरू नये, आपल्या हाताला तो रंग लागू नये यासाठी तुम्ही एखादा पेपर यूज करू शकता. अन्यथा मी ज्या पद्धतीत करतोय की प्रथम जर तुम्ही राईट हँडर असाल, उजव्या हाताने जर रंगकाम करत असाल तर तुम्ही डावीकडनं सुरुवात करून वर खालच्या साईडला येत राहायचं आहे किंवा वरतून खाली. तर या पद्धतीने आपण हे करू शकतो. तर या ठिकाणी बघा, आता मी पहिले डार्क छटा इथे यूज करतोय आणि आता आपण ही डार्क छटा पहिले भरून घेतोय, त्याच्यानंतर तिला उजळ उजळ करत जाऊ, म्हणजेच आपण लाईट लाईट करत जाऊ. लाईटचा अर्थ काय की त्याच्यावरचं प्रेशर जे आहे, ऑइल पेस्टलची जी पेस्टल आहे त्याच्यावरचं प्रेशर या ठिकाणी आपल्याला कमी करायचं आहे. आणि हे फार सहजतेने आणि खूप लवकर होणारा वर्क आहे. तर फक्त लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे. तर या ठिकाणी जो लाईट सोर्स घेतलेला आहे, म्हणजे लाईट येण्याचा जो दिशा जी घेतली आहे मी ती डाव्या बाजूने आहे, म्हणून उजव्या बाजूला डार्क आणि डाव्या बाजूला लाईट लाईट करत या ठिकाणी आपण जाणार आहोत. तसंच डाव्या बाजूला डार्क आणि उजव्या बाजूला लाईट लाईट करत आपण जाणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हे कलरिंग करायचं आहे. बघा इथे, तर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने हे रंगकाम करायचं आहे. व्हाईट पार्ट मी या ठिकाणी सोडणार आहे. तर व्हाईट पार्ट सोडताना बिलकुल थोडंसं लक्ष द्यायचं आहे कशा पद्धतीने आपल्याला रंगकाम करायचं आहे. बघा मी इथे पूर्ण कलर एकाच कलरने हे कलरिंग करतोय. तर हे करत असताना थोडंसं ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि हाताचं प्रेशर सगळ्यात महत्त्वाचं आहे. जिथे डार्क करायचं आहे तिथे दाबून चालवायचं आहे ऑइल पेस्टल, आणि ज्या ठिकाणी लाईट करायचं आहे तिथे हलक्या हाताने करायचं आहे. बघा आता तुम्हाला इथे राऊंडिटी नजर आलेली, डार्क टू लाईट, इकडून पण डार्क टू लाईट. तर या ठिकाणी मी थोडासा जो ऑरेंज कलर आहे हा मी मधल्या बाजूला भरतोय, कारण की मिडल टोन आपल्याला तयार करायचं आहे. तर मिडल टोन करत असताना या ठिकाणी मी ऑरेंजचा वापर करतोय, जो डार्क ऑरेंज आहे. तर अशा पद्धतीने मी हलक्या हाताने करतोय, अगदी हलक्या हाताने. आता या ठिकाणी इयरबड घेतलेला आहे. आता ह्यानी काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करत असताना खूप काळजीपूर्वक आणि जवळजवळ फिरवायचं आहे आणि हे फिरवत असताना कोणत्याही गोष्टीची घाई करायची नाही.
मिक्स व्यवस्थित झाला पाहिजे, व्हाईट स्पॉटमधले दिसले नाही पाहिजे, याची पण आपल्याला काळजी करायची आहे. तर मित्रांनो, हे रंगकाम अतिशय सोप्या पद्धतीने मी करून दाखवतोय. इतक्या सोप्या पद्धतीने कोणी पण करेल, तुम्ही पण करून बघा आणि नक्की मला कळवा की सर आम्हाला हे आलं आहे की नाही आलं आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही करून बघाल आणि मला तुम्ही नक्की कमेंट्स कराल पुढच्या व्हिडिओला की सर आम्ही डस्टबिन करून बघितलं, बादली करून बघितली, ऑइल पेस्टलमध्ये केली किंवा पेन्सिल कलरमध्ये केली. तर कोणत्याही कलरमध्ये करा, पण करून दाखवा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस होईल. बघा, हा महत्त्वाचा विषय आहे. बादली किंवा डस्टबिन या दोनपैकी एक तुम्हाला हमखास 100% एक वस्तू येते म्हणजे येते, ती एलिमेंटरीला असो का इंटरमिजिएटला असो. त्याच्यामुळे याची प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे आणि ही प्रॅक्टिस तुम्ही जितकी जास्त कराल, वेगवेगळ्या रंगात करून बघा. मी तर सांगितले रंग कोणते घ्यायचे, तर ब्ल्यू रंगाच्या म्हणजे निळ्या रंगाच्या छटा जास्त पडतात, त्याच्यामुळे ब्ल्यूचा तुम्ही वापर करायला पाहिजे. त्याचे छटा जास्त असल्यामुळे आपल्याला फार सहजतेने ही बादली रंगवता येते. या ठिकाणी ऑइल पेस्टल असेल किंवा वॉटर कलर असेल किंवा पोस्टर कलर असेल किंवा पेन्सिल कलर असेल, कोणतेही कलर असोत, कलर कॉम्बिनेशन पण लक्षात घ्यायचं आहे. मागे जर कपडा इंटरमिजिएटसाठी मागे जर कोणत्या रंगाचा कपडा असेल तर त्याच रंगाची वस्तू पुढे घ्यायची नाही किंवा ते रंग कोणत्याही वस्तूवर यायला नको किंवा फळांवर यायला नको, या गोष्टीचा आपण लक्ष द्यायचं आहे. मागे लाल कापड आहे, समोर लाल बादली घेतली असं नाही करायचं. जरी तिथे लाल बादली ठेवली असेल तरी आपण निळी, हिरवी, पिवळी कोणतीही रंगाची वेगळ्या रंगाची बादली आपण घेऊ शकतो. ही गोष्ट आपण आठवणी लक्षात ठेवा, कारण पोरं तसंच करतात की मागे जर कोणचं कापड निळ्या रंगाचं असेल आणि बादली पण निळ्या रंगाची असेल तर पोरं तसंच रंगवतात, तर ती बादली किंवा डस्टबिन हे चित्र दिसत नाही, याला तुम्हाला काहीच कोणतेच मार्क मिळणार नाहीत, तुमची ग्रेड पण येणार नाही, तुम्ही नापास व्हाल. तर या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आता मी या जी डस्टबिन आहे याचा मी इथे मिक्स करतोय कलर इयरबडने किंवा कापसाचा तुम्ही बोळा पण घेऊ शकता, त्यांनी पण तुम्ही मिक्स करू शकता, किंवा मी सांगितलं कागदाची पुंगळी करून पण तुम्ही या गोष्टी करू शकता. तर तुम्ही कशाने हे करणार आहात किंवा केलं आहे हे नक्की मला कमेंट्सनी कळवा, कमेंट्स टाका आणि सांगा की सर मी ब्रशनी केलं, इयरबड वापरला, कॉटन वापरला, कापड वापरला किंवा कागदाची पुंगळी, एक स्टंप तयार केला कागदाचा आणि त्यांनी मी हे सगळं रंग मिक्स केले. तर मित्रांनो, या गोष्टी आवर्जून तुम्हाला समजायला पाहिजे ज्या मी इथे सांगतोय, ठीक आहे. तर तुम्ही कोण कोण जण प्रयत्न करणार आहात हे पण मला कमेंट्स करून अवश्य सांगा. तर या ठिकाणी बघा मी हा कलर मिक्स करतोय, तर तुमच्या लक्षात येईल की आता कसं डस्टबिन जी आहे त्याला राऊंडिटी आलेली आहे, म्हणजे गोलाकार दिसतोय. एकीकडे मागे गेलेली आहे, जिथे लाईट आहे त्या ठिकाणी पुढे आलेली आहे. तर अशा गोष्टी दिसायला पाहिजे, कारण राऊंडिटी सगळ्यात महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट, कॉम्पोजिशन कसं केलं जातं. एखादं स्थिर चित्र आलं किंवा ऑब्जेक्ट Drawing असेल किंवा स्टील लाईफ असेल, तर याचं कॉम्पोजिशन, याचे प्रपोर्शन्स कसे घ्यायचे हे मी नक्की तुम्हाला सांगेल. तुम्ही कमेंट्समध्ये मला जर सांगितलं की सर आम्हाला याचे कॉम्पोज कसं करायचा हे सांगा, तर मी अवश्य जरूर तुम्हाला याच्यावर व्हिडिओ वॉटर कलरमध्ये, पोस्टर कलरमध्ये, तुम्ही जे सांगाल त्या कलरमध्ये मी इथे करून दाखवणार आहे. तर मित्रांनो, ही जी डस्टबिन आहे ही जवळजवळ कंप्लीट झालेली आहे. या डस्टबिनमध्ये आता फक्त आपण फिनिशिंग करतोय. फिनिशिंग म्हणजे त्याचा सॉफ्टनेस जो आहे तो इथे आणतोय. तर रंग आपण एकमेकात मिक्स करतोय. जो मी ऑरेंज कलर मिक्स केला होता तो पण या ठिकाणी मिक्स झाला पाहिजे. तर या ठिकाणी आपण या सगळ्या गोष्टी इथे आवर्जून लक्षपूर्वक बघितल्या पाहिजे आणि या पद्धतीने तुम्ही रंगकाम केलं पाहिजे. तर मित्रांनो, याच्यानंतरचा विषय कोणता घ्यायचा हे नक्की तुम्ही मला सांगा की Design घ्यायचं आहे, स्टील लाईफ घ्यायचं आहे, मेमरी Drawing घ्यायचं आहे. तर मेमरी Drawing हा अतिशय कठीण विषय वाटतो पोरांना, तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकेल. विषय कोणताही असो, प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि प्रॅक्टिस, प्रॅक्टिस, प्रॅक्टिस. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला खूप गोष्टी शिकायच्या आहेत, पण तुमची साथ असेल तर साथ देण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, त्याच्यानंतर कमेंट्स करावं लागेल आणि व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करावं लागेल. तर एवढ्या तीन गोष्टी तुम्ही करा. मी नक्की या सगळ्यावर जे जे मी सांगितलं आहे यांच्यावर मी व्हिडिओ करून टाकणार आहे. तर मित्रांनो, ही डस्टबिन तयार झालेली आहे जवळपास. आता आपण फक्त फिनिशिंग टच देतो आहे की ज्या ज्या ठिकाणी कलर लाईट आहे किंवा कलर डार्क आहे तो कसा एकमेकात मिक्स होईल एवढाच विचार या ठिकाणी करतोय. अगदी शांततेने करायचं आहे. स्केचिंगला किती वेळ लागला पाहिजे, कलरिंगला किती वेळ लागला पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू पुढे सांगणार आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला बिलकुल विसरू नका. तर हे बघा, या ठिकाणी मी हाताने पण करून दाखवतोय की बोटाने पण, असं काही गरजेचं नाही की तुम्हाला इयरबर्डच पाहिजे किंवा कापडच पाहिजे, असं काही नाही. तुम्ही हाताने सुद्धा याला मिक्स करू शकता. या ठिकाणी थोडासा डार्क शेड देण्यासाठी मी हलका ब्ल्यू कलरचा वापर करतोय, डार्क ब्ल्यूचा. परत त्याच्यावर मी रेड कलर फिरवेल, म्हणजे तो त्याच्यात मिक्स होऊन जाईल आणि आपल्याला डार्क शेड या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, ही डस्टबिन कशी वाटली किंवा बकेट कशी वाटली हे जरूर तुम्ही कमेंट्समध्ये मला सांगू शकता. आणि परत एकदा सांगतो की जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स टाकायला विसरू नका. तर मित्रांनो, हे दोन्ही डस्टबिन आणि बकेट या ठिकाणी मी काढून दाखवली आहे. ऑइल पेस्टल कलरमध्ये म्हणजे लाल रंगात मी डस्टबिन केलेलं आहे आणि निळ्या रंगात पेन्सिल कलर केलेला आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओला. Thank you, thank you very much.